मग म्हणतात माझ्या भावाने मला मोबाईल घेऊन दिला कसा तरी, एकुलता एक मोबाईल एकच आहे, त्यालाच मी जपते आणि पाण्यात पडला तर मला ह्याचा लय हसायला आलं. म्हणलं काय खरं नाही गाड्या आता, म्हणजे माझ्या ह्याने एवढं ह्यांचं नुकसान होतंय का हेच मला कळलं नाही. दुसऱ्या सांगा किती वेळ बोलतात. हाय सगळ्यांना. तर बघा मार्गशीर्ष महिन्यातला आज आहे दुसरा गुरुवार. तर तुम्हाला तर माहिती आहे मी गुरुवार धरते आणि ती पूजा पण मांडते बघा. तर आता म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा. आणि सकाळी बघा पूजाचा फोन आला होता, ताई या ना तिकडं मला भाजी बनवायची पनीरची. म्हणलं तुम्हाला चांगली येते या तुम्ही करून द्या. म्हणलं चालतंय. मग मी माझं बाकीचं काम सगळं तसंच ठेवलं आणि बाकीचं थोडं आवरलं होतं. मग तिला तिकडे गेले, भाजी करून दिली पनीरची. तिथं 1:30 वाजले, 1:30 वाजता भाजी केली, ती भाजी केली आणि इकडं आले महागारी बघा. मग येऊन 4:30 वाजता आले. येऊन बघा इथं सगळं घरदार झाडले, स्वच्छ केलं, सगळ्या रोमा पुसून घेतला. आणि ते गुलाबजल आहे ना, गुलाबजल बघा ते पाण्यामध्ये टाकलं फरशा पुसतानीच आणि सगळं नीटनाटकं केलं, सगळं स्वच्छ करून घेतलं, देवा पुसलं, रोमा पण आणि बाहेरचं पण सगळं झाडलं, सगळं ओकेमध्ये चांगलं केलं. आणि आता पूजा ही मांडून घेतली, लवकरच मांडली बघा. म्हणलं तुम्हाला दाखवा, म्हणजे सगळं करून झालंय. आताच एक व्हिडिओ घेतलाय बघा. तर सकाळपासून डोकंही काय विचारलं नव्हतं, व्हिडिओ कसा घेऊ म्हणलं अवतार हे सगळा तसंच आता आत्ता वेणी घातली पूजा हे मांडल्यानंतर. तर म्हणलं दाखवा तुम्हाला. आणि ही बोलते त्याच्या आधी पूजा मांडलेला व्हिडिओ घेतलाय. तर बघा फळं कमी पडतात, 5 फळं ठेवावं लागतात आणि केळी ही काय नाही, 2 फळं कमी पडतात. ह्यांना आणायला सांगितलंय मी येताना बघा, आणतो म्हणलं. तोपर्यंत आहे तशी साधी सिंपल पूजा मांडून घेतली, जेवढं सामान आहे तो तेवढंच बघा. काय ह्याच्या आधी लय भारी मी व्हिडिओ घेतला होता, बोलून कुठं चुकले पण नव्हते, पण मला वाटलं व्हिडिओ चालूच आहे, बघते तर नुसता कॅमेरा ओपन होता तर ते सेकंदच पडत नव्हतं. आता सगळं चुकायला लागलं, विसरून पण गेलं काय. तर बघा मी माझं पण आवरलं आणि पूजा पण मांडून घेतली मागाशी. आणि जसं असेल तेवढं सामानाचं ठेवलं, सगळं सामान होतं तेवढं, आणि बाकीचं ह्यांनी आल्यानंतर ठेवा म्हणलं. पूजा मांडायच्या आधी बघा देवपूजा पण केली, देव पण स्वच्छ पाण्याने धुतलं, आताच देवपूजा केली मागाशीच बघा. आणि पंचारती सगळं घासलं, वात लावायची पंचारती, उदबत्ती लावायचं, निरंजनी सगळं स्वच्छ घासून घेतलं, म्हणजे सगळं धुवून पुसूनच घेतलं. आणि देवापासलं पण पुसून घेतलं. मगच मी इकडं पूजा मांडली बघा. सगळं मस्त पाण्याने धुवून साबणाने ह्याने घासलं. आणि पितळाचा तांब्या होता देवाचा, तो पण मी पितंबरीने घासून घेतला. काय काय टिकली काढू नको. गेल्या बारीने स्टीलचा घरातला ठेवला होता, माझ्याकडं असून पण स्टीलचा ठेवला होता, कारण तो तांब्या तिकडं होता तिकडल्या घरी. आणि म्हणलं नारळ पण बसतंय का नाही, आधी बघितलं नारळ बसतंय का, मग बसत होता. घासलं तांब्या पण सगळं स्वच्छ घासून घेतलं, देवाची पूजा करून घेतली आणि इकडं पूजा पण मांडून घेतली. तर मी आता ह्यांना केळी आणि ते आणायला सांगितले, आणखी कुठलं तरी एखादं फळ. आता 3च फळं होत्या, तर 3 फळं ठेवली, ठेवून आहे पण आता आणते ह्यांनी येताना बघा.
काय आणतो म्हणलं, मग आणल्यानंतर ठेवायचं. आता स्वयंपाक हे करायचा आहे. काय वाटते केस? आणि फळांची पानं पण ठेवल्यात बघा, पेरूची पानं ठेवल्यात, सीताफळाची. काय होतंय तुला? केस का वाढते का तू? हा, झोप आली का तुला? तर इथं बघा मी सगळं स्वच्छ करून घेतलं आणि आपली पूजा पण मांडून घेतली महालक्ष्मीची. महालक्ष्मीचा फोटो पण आहे, कळश पण ठेवलाय, नारळ, त्याच्यामध्ये पानं, सुपारी टाकली आणि रुपया. आणि इथं फळं, सीताफळ, पेरू आणि बोरं. तर तीनच फळं झालं. तर आता ह्यांना मी आता केळं आणायला आलं. केळं नाही तर, कारण आता एक फळ कमी पडतंय, 5 वस्तू ठेवायला लागतात. आणखीन केळं आणखीन काहीतरी आणायला होते. तोपर्यंत मी पूजा मांडून घेतली. आणि इथं सुपारी, खारीक, खोबरं हे सगळं ठेवून घेतलंय, म्हणजे ते पानावरती मांडून घेतलंय. आणि इथं पान आहेत बघा झाडांची, फळांची. आणि इथं अशी रांगोळी काढली आहे साधे सिंपल, त्यात पण दुर्गाने विस्कटली. हळदी कुंकू पण टाकलं रांगोळीवरती. सगळं पंचारती घासली मस्त, ही पण घासली निरंजन. आणि सगळी पूजा मांडून घेतली. फुलंच नाही तर मांडायला. आता मंडईत कधी जाऊ म्हणलं, चलायला उशीर झाले. देव पण स्वच्छ धुतला आत्ता पूजा मांडतानाच आणि देवाची पूजा करून घेतली. तुम्ही गेल्या बारीने म्हणला होता 2 पंचारती ठेवायचे, वाती लावायच्या, एक ठेवून आहे चांगलं नसतं. मग मी पण आज 2 ठेवल्यात, जसं तुम्ही म्हणता तसं. तर चला आता ह्यांना फोन केलता, येताना फुलं आणि आणखीन फळं आणा, केळी ती ठेवायला. घरातलं बघा झाडून काढताना बाहेरचं पण झाडलं होतं, म्हणजे बराच वेळ झाला, पर आता 6:30 वाजून गेला. तर पण व्हिडिओ घेते आताशी सगळं आवरून झाल्यानंतर घेवा म्हणलं उद्यासाठी व्हिडिओ. सगळं स्वच्छ केलं होतं, परत आणखीन खराब व्हायला लागलं झाडाच्या पालाने. आणि कपडे बाहेरच धुतलेले ते आणखीन काढून घड्या घालायची, स्वयंपाक करायचा. इकडलं पण पुसून घेतलं होतं सगळं. रात्री बघा पूजा हे मांडून घेतली होती आणि परत आरती केली, देवाची पुस्तके वाचून, कहाणी वाचून बघा. आणि परत ताईंचा व्हिडिओ मी बघितला बघा, म्हणजे माझ्याच नावाने टाकला होता, मी बघितला. तर त्यात बरंच काय काय बोलत होते, मला हसायला पण आलं आणि काय करा ते पण कळालं. त्यांचं व्हिडिओ बघते आणि हसते, म्हणजे मी एवढं काय वाईट बोलले होते बरं त्यात, तर एवढं काय काय म्हणलं, भावाचं शिकले, असंच करायला लागले, तसंच करायला लागले. आता काय चुकलं बरं माझं एवढं? मी सहज म्हणलं जाऊ द्या, मला नाही ते उकरून काढायचं. मला एकाच हसायला आलं, कशालाच म्हणतात हिच्या संग बोलू का काम धंदा सोडून, सगळ्यांसंग बोलतात, मला 2 शब्द बोलायला टाईम नाही. मग म्हणतात माझ्या भावाने मला मोबाईल घेऊन दिला कसा तरी, एकुलता एक मोबाईल एकच आहे, त्यालाच मी जपते, आणि पाण्यात पडला तर मला ह्याचा लय हसायला आलं. म्हणलं काय खरं नाही गाड्या आता, म्हणजे माझ्या ह्याने एवढं ह्यांचं नुकसान होतंय का हेच मला कळलं नाही. दुसऱ्या संग किती वेळ बोलतात, म्हणून म्हणलं जाऊ द्या आता, फोनच करायला नको.
हे बघितलं आणखी काहीतरी म्हणताना आणखी व्हिडिओ बनवतात, त्याच्यापेक्षा नकोच काय म्हणायला, जाऊ द्या. बोलली मी तसं माझ्या भावासंग रात्री, सिटी संग पण बोलली. सिटी म्हणलं हाय आले शाळेत ना आताच, बाकीचं नाहीत काय म्हणलं बघा. तर तुम्ही सगळं बघितलंच असं, बरंच काय काय बोलत होत्या. जसा भाऊ तशीच बायको पण बोलायला लागली आता. आणि ती पूजा उतरवली बघा सकाळीच 8:30 वाजता. आणि आता स्वयंपाक करा म्हणलं, किचन वाटा साफ केलाय सगळं. आणि इकडं सागर पण आलात, माझे राधूचं दुखतंय म्हणून शाळेत पण गेले नाही. होय सागर, तुम्ही व्हिडिओ बघितला का ताईंचा रात्री?
नाही.
नाही वे.
काल शूटिंगला संध्याकाळी उशीर झाला ना यायला माघारी.
होय. अहो त्यात म्हणतात हे जा बोलू का माझं कामच करू, माझा मोबाईल खाली पडला तर. आणि मला एकच भावाने मोबाईल घेऊन दिलाय, कसा तरी त्याला जपते. माझ्या ह्याने एवढं नुकसान होतंय का एवढं? होय.
आता मामाला विचारायचं.
हसू का रडू यायला लागले? मामाला नको, तुम्हाला सांगते.
हा, हा.
लय काय काय बोलल्यात त्यात. नुसता फोन केला म्हणलं, मी वाट बघून बघून व्हिडिओ बोलले, म्हणलं व्हिडिओ बघून तर फोन करतात, दुसरं बरं माझं व्हिडिओ बघत नाही चांगलं असलं बरं बघितलं त्यांच्या नावाने आहे ते. होय, कशालाच म्हणतात, भाऊ बोलतो तसाच बोलायला लागले.
मामा.
तेच की नवरा बोलतो तसाच बोलायला लागले. आता काय खायचंय वे? दुर्गा उठले झोपेतनं. जाऊ द्या नको बाबा त्यांचं एवढं काय बोलाय, आणखीन व्हिडिओ बघायच्या आणखीन परत काहीतरी म्हणायच्या. होय सागर, जायचं काय दाजी संग दुर्गा? राधू तर झोपली, ओम पण झोपलाय. 10:30 वाजत आले, आणखीन उठले नाहीत. माझा स्वयंपाक करायचा राहिलाय बघा. राधूच्या छातीत दुखतंय, शाळेत नाही गेली. उठवलं होतं जायसाठी शाळेत, पण नाही गेले शाळेत. म्हणले नको मम्मी, माझ्या छातीत लय दुखतंय. रात्री दुखत होतं थोडं थोडं त्याच्या छातीत. नको ना आदू. तेलाची केटली घासली, म्हणलं वाळायला ठेवा पाणी निथळायला. तर दुर्गा तिला घेऊनच खेळते त्या केटलीला. काय होतंय? माझा बाबू पारुशाच आहे आणखीन. केलता मी फोन राहते भाऊनला, तर व्हिडिओ कॉल केलता भाऊनला बघा. ताई होत्या तिथं, मग नाहीत बोललं मला. म्हणलं नका का बोला ना, जाऊ द्या. तसं पण तुम्ही म्हणतात कशाला लय मनावर घेते. नाही बोललं तर नाही बोललं. ध्यान झालं तर बोलतो ना, माया ताई आला तरी परत फोन करून त्यांच्या मोबाईलवरनं फोन करते, परत बोलते ना. किती बोलून बोलून बोलायचे नाही 2-4 दिवस. नका बोलू म्हणा, राहू द्या.